अहो तुम्हीच तुम्हीच अहो इकडे बघा. अरे दादा तिकडे नको बघू, इकडे बघ इकडे. नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे विद्यार्थी विकास मंडळ कमवा व शिकाचे आम्ही सर्व स्वयंसेवक आज कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंती निमित्ताने आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत एक नाट्य स्वरूपातील पथनाट्य. आमच्या पथनाट्याचा विषय आहे कर्मवीर आणि शिक्षण. कर्मवीर आणि शिक्षण. जागर मांडला तुम्ही जागराला यावं.
जागर मांडला तुम्ही जागराला याव.
हो जागर मांडला ग तुम्ही जागराला यावं.
जागर मांडला तुम्ही जागराला याव.
हो दारिद्र्याचा जागर मांडला जागराला यावं.
दारिद्र्याचा जागर मांडला जागराला याव.
हो शिक्षणाचा जागर मांडला जागराला यावं.
शिक्षणाचा जागर मांडला जागराला याव.
हो विजयाचा जागर मांडला जागराला यावं.
विजयाचा जागर मांडला जागराला याव.
हो जागराला यावं तुम्ही जागराला यावं.
जागराला याव तुम्ही जागराला याव.
हो रे हो रे हो.
चला मुलांनो, स्वयंपाक झाला, या जेवून घ्या.
आलो आलो आई. दिदे चल ना जेवायला.
आले रे दाद्या, थांब.
काय भाजी बनवली आज आई?
बाबा जेवण करायला या.
मेथीची भाजी बनवली.
वाव, मेथीची भाजी
तुम्हाला
हो आलो मी, बसा
बनवली.
आवडते ना?
तुम्ही.
हो, खूप आवडती.
हो, खूप आवडते. आई मला अजून थोडी दे ना.
हा हा, घे ना.
अरे आले ना.
अगं तू पण बस की आमच्या सोबत जेवायला.
नाही नाही, जेवून घ्या तुम्ही, मी जेवेन नंतर.
तू बोल.
बस.
बाबा, अं, मला तुमच्याशी बोलायचं होतं.
बोल की बाळा. हा बोल की.
तो शेजारचा विजय आहे ना, तो महाविद्यालयात जातोय. मला पण ऍडमिशन घ्यायचं, मला आणि दीदीला. बोल ना आई तू. दीदी बोल ना.
हो बाबा, ती शेजारची सरू पण जाते कॉलेजला, मला पण जायचंय.
जेवण करताय ना? जेवण करून घ्या, रात्र झाले खूप.
दाद्या.
अरे काय सारखी भांडणं करत राहते.
हो बघायच तरी पोरं काय म्हणत होती.
होय ऐकलं मी पण. पण काय ना, आपल्याकडं पैसा पण नाही, काय करायचं आपण?
अहो शेजारच्यांची पण पोरं जातात शाळेत, आपल्या पण पोरांना घातलं पाहिजे आपण पण.
होय मला पण वाटतं की ग, आपल्या पण पोरांनी शिक्षण घ्यावं, काहीतरी करावं.
नाही लागल तितके कष्ट करूयात आपण.
होय चालेल की, तू आहे ना माझ्या बरोबर, करू आपण.
हो.
वय वय चालतंय.
चल आता झोपून घेऊया.
ऐकलं का?
हो, तू ऐकलं का दाद्या?
हे बघ, आपल्या आईबाबांजवळ पैसे नाही आहेत. आता आपल्याला आहे ना शिक्षणाचं थोडं वेळेस अं, बाजूला ठेवावं लागेल. आधी आपण त्यांच्यासोबत कामाला जाऊया, पैसे कमवूया आणि पुढच्या वर्षी प्रवेश घेऊया महाविद्यालयामध्ये.
हो चालेल दादा.
ठीक आहे, आता उद्यापासून आपण कामाला जाऊया आईसोबत आणि आता अं, पैसे कमवूया.
हो.
तर झोप आता लवकर, उद्या कामाला जायचंय ना.
हो.
उठा उठा बाळांनो, आम्हाला कामावर जायचंय, उठा.
हो ग आई, थांब थोडं वेळ झोपून पण देत
ए आई झोपू दे की.
अरे उठा उठा, उशीर होतोय आम्हाला.
नाही आई.
ऐक नाही, आजपासून तुझ्यासोबत आणि बाबांसोबत आम्हाला पण कामाला यायचंय.
हा. अरे आज दिवस कुठे उगवला तुम्हाला?
अरे असंच आता घरीच असतोय ना आम्ही, मग आता तुमच्यासोबत रोज आम्ही कामाला येणार.
बरं चालतंय, तुम्ही या, आम्ही होतो पुढं.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
आवरून या.
हो हो ठीक.
दादा, आंघोळीला पाणी उतरवलं, पटकन आवर.
अरे किती थंड पाणी ठेवलंय. दिदे झालं का, आवरलं का?
हो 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 आवरलं, चल.
ते खुरपं घे लागत.
हो, मला एक दे रे.
चल. अरे आई, आता आपण आहे ना आई सो आई बाबांना ना काम करायला लागू, मग ते काम केल्यानंतर आपल्याला पैसे येतील, मग आपण महाविद्यालयात ऍडमिशन घेऊ.
हो हो
हो का? आई बाबा आम्ही आलोच.
आलात तुम्ही?
हो
हो.
तिकडे खालच्या सरीला काम करा.
हो
तिकडे का?
हा हा, सावलीत करा.
हो हो ठीक आहे ठीक आहे. हो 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 आई.
हो आई.
चांगलं काम करा.
हो हो
दादा, ती गवत नीट काढ.
हो.
तुला फोन आला तुला?
काय हा माणूस अजून झोपलेलाच आहे. आ उठा ना, आ उठा, सकाळ झाली, ऑफिसला जायला उशीर होतोय ना, उठा लवकर, चला लवकर उठा.
हा. ए, थोडं झोपू दे यार.
सोने दाद्या, आवरलं का नाही तुमचं? कॉलेजला जायला उशीर होतोय, या लवकर.
हो आई, आवरलं माझं. चल दाद्या.
दाद्याला पण उठव.
हो, तो पण उठला.
या लवकर.
आलो आलो आई.
काय ग, किती उशीर? घड्याळ बघितली का किती वाजले?
अगं आई, ही दिसलंय खूप उशीर करते.
काय हे, एकीकडून ही माणूस आणि एकीकडून ही कार्टे, लय ताप दिलेत. भरा तुमचा डबा, जेवायला बसा.
हो आई, जातो आम्ही. आम्ही कॅन्टीन मध्ये जेवण करू.
नाही नाही, जेवण करून जा, नाहीतर डब्बा तरी घेऊन जा.
बरं, डबा दे.
हे घे तुझा डब्बा आणि हा हा तुझा, आणि नीट जा. हो. आवरलं का नाही तुमचं?
हा हा, आवरलं आवरलं.
चला लवकर, तुमच्यामुळे मला पण जायला उशीर होतोय.
अरे, आपला डबा झाला का?
हो हो, कधीच झालाय, या लवकर.
गाडी गाडी चावी कुठे आहे?
ते काय बघा तिथे टेबलावर, बघत जा आधी.
ते बाई, नको लई डोक्यात ताण घेऊ.
चला लवकर, हा घ्या तुमचा डब्बा.
पिशवी काय घालत असते थोडा हळू.
अहो चला, उशीर होतोय, तुमच्यामुळे मला उशीर होतोय.
नको टेन्शन.
दीदी, काल तुला शिक्षक का बोलले ग?
काल मी क्लासमध्ये लेट गेली ना म्हणून बोलले.
का ग?
ती माझी फ्रेंड आहे ना, तिला, हो हो, तिला चक्कर आली होती, मग हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली मी.
हो, ती किरण सातपुते. अगं मग तिला उन्हात जरासा कमी फिरायला लावायचं.
तिला किती समजावलं तरी ती जाते.
अरे यार, अगं तिथे हे बघितले का?
काय?
अगं हे मुलं महाविद्यालयात जायचं सोडून इथे काम करताय, म्हणजे हे साठीच जन्माला आले.
हे दादा, आपल्यालाच बोलताय का काय बघ ना.
जाऊ दे, त्यांच्याकडे नको लक्ष देऊ, आपल्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
अरे आले शहाणे.
ए दादा, असं नको बोलू, ते पण आपल्यासारखीच माणसं आहेत, पोटा पाण्यासाठीच काम करता.
दीदी चल, आपल्याला महाविद्यालयात जायला उशीर होतोय, नको त्यांची चालेल.
लक्ष नाही द्यायचं कोणाकडे, कळलं का? आपलं काम आपण करत राहायचं.
अरे बाळांनो, तुम्ही इथं काम का करताय?
कोण आहेत काका तुम्ही?
अरे तुम्ही मला सांगा की तुम्ही इथं काम का करताय? तुम्ही शिक्षण का घेत नाही, शाळेत नाही जात का तुम्ही?
नाही, आम्ही दहावीपर्यंत शाळा आमची पूर्ण झाली, पण आम्ही महाविद्यालयात प्रवेश नाही घेतला आम्ही.
तुमचे आई वडील काय करता?
आमचे आई वडील म मोलमजुरी करतात दुसऱ्याच्या इथं.
अरे मोलमजूर करता.
हो
तुम्हाला शिक्षणाची इच्छा आहे ना?
हो हो
शिक्षणाची गरज पूर्ण होत नाही.
आर्थिक परिस्थिती नाही म्हणून मग जात नाही.
हा
बरं, मला तुमच्या आई वडिलांशी थोडं महत्वाचं बोलायचं, भेटू शकतो का मी?
हो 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 हो.
पोरांनो चला, अंधार झालाय, लवकर चला.
आलो आई, आलो बाबा, चला.
बाळांनो ऐका, मला तुमच्या आई वडिलांशी बोलायचं, मी पण तुमच्या.
हो हो, आमचं घर तिकडे आहे, जाऊया.
चालेल. बरं, तुम्ही कुठल्या शाळेत होता?
आम्ही आमच्या गावातले ना सरकारी शाळेमध्ये दहावीपर्यंत शिकलो.
अच्छा, तुला किती टक्के पडले?
मला का मला ब्याण्णव टक्के होते आणि दीदीला नव्वद टक्के होते.
बरं, तुमच्या आईवडिलांशी बोलतो मी. तुम्हाला शिक्षणाची इच्छा आहे, नक्कीच तुमचं शिक्षण पूर्ण होईल आणि तुम्ही खूप मोठ्या पदावर जाताल.
हो हो, नक्कीच नक्कीच. आई बाबा बाहेर या ना.
बघा हो कोण आलंय.
अगं आई ये ना लवकर बाहेर ये, काका कोण आहेत बघ.
राम राम हो पाहुणा, या की बसा.
राम राम.
काय काम करलं गरीबाच्या घरी? बसा की, पाणी आणतो त्यांना.
नमस्कार, माझं नाव भाऊराव पाटील. शेजारच्याच गावामध्ये आमची शिक्षण संस्था आहे.
होय का?
गोर गरीब मुलांसाठी आम्ही ती शिक्षण संस्था सुरू केली आहे. तिथं मुलांना राहण्याचा खाण्याचा संपूर्ण खर्च आम्ही करतो. तुमची काही हरकत नसेल तर आम्ही तुमच्या मुलांना तिथं नेऊन शिक्षण देऊ शकतो.
भाऊ, तुम्ही आमची मुलं पण शिकवणार?
नक्कीच ताई, तुमची मुलं देखील शिकतील आणि तुमचं नाव आणि आपल्या देशाचं नाव खूप मोठं रोशन करतील नक्कीच. हो हो, मला उशीर होतो, मी निघतो आता.
शिकतील ना ते पण? होय होय, येऊ मग आम्ही.
हो, परंतु नक्की घेऊन या उद्या त्यांना.
हा. होय होय, चालतं चालतं. राम राम पुन्हा.
राम राम.
आई बाबा, आम्ही पण महाविद्यालयात जाणार आता.
हो हो हो,
होय होय
होय आई, तिथे आपण तयारी करूया.
तुम्ही लागा तयारीला.
चल लवकर बॅग.
ये इकडे इकडे, कुठे गेलं
कुठं बॅग?
बॅग?
बरं झालं देवाच्या कृपेने आपली पोरं पण आता
तिकडे ठेवली त्या रूम मध्ये.
अरे देवा,
शिकणार.
हे बघ आता आहे ना, आपले जो जुन्या
होय, लय ग्लॅड झालं.
त्यांच्यासाठी मी काय गोडं थोडंसं बनवते.
वही आहेत ना, त्याची पहिली पेज फाडून आपण तयारी
चला आपण
होय होय होय,
करूया.
लागूया कामाला.
मी पण माझ्या कामाचं बघतो.
हो हो.
व्यवस्थित भरलं का सगळं?
हा, सगळं भरले.
नमस्कार मंडळी, तर आपण पाहिलं असेल या पहिल्या सीन मध्ये काय घडलं ते. आम्ही एक ठिकाणी एक एका बाजूला सर्वसामान्य कुटुंब दाखवलं आणि एका बाजूला आम्ही थोडं शिक्षित कुटुंब दाखवलं. एक शिक्षित कुटुंब शिकण्यासाठी जात होतं, पण सर्वसामान्य कुटुंबाकडे पैसा नव्हता आणि ते मोलमजुरी करण्यासाठी शेतात जात होते. पण जेव्हा भाऊराव पाटील त्यांना भेटले आणि त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी त्यांच्या घरच्या आईवडिलांशी बोलले आणि तेव्हा पुढून तेव्हापासूनच त्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद खुलू लागला आणि ते मुलं देखील काम न करता ते पण शाळेत जाऊ लागणार आणि ते पण या इतर मुलांसारखे शिकू लागणार आणि ते देखील भविष्यात मोठमोठ्या पदावर जाणार. तर आपण हे पहिल्या सीनमध्ये ते पाहिलं. तर दुसऱ्या सीनमध्ये ते शाळेत जातात, महाविद्यालयात जातात आणि ते नक्की शाळेत गेल्यानंतर कोणकोणते ऍक्टिव्हिटीज करतात, कोणकोणते भाषणं करतात, भाग घेतात, सगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण आता या दुसऱ्या सीनमध्ये पाहणार आहोत. चला तर मग दुसरा सीन.
अरे तुझी वही आणता येत नाही तुला?
हे मला दे ना एक वही.
हे माझ्याकडे माझ्याकडे ये धर तुझी.
हे मला दे ना एक वही. एक साथ नमस्ते बाई.
नमस्ते मुलांनो, आज आपण काय शिकायचं?
बाई बाई बाई, आज आपण खेळायला जाऊ.
खेळायला? आता पहिल्या तासाला जेवण चालू असताना खेळायचा तेव्हा खेळायचं. मला सांगा काय आता शिकायचं आपण?
बाई,
आपण भूगोल शिकू.
बर, आपण भूगोल शिकूया. मला सांगा पृथ्वी कशी असते?
बाई बाई, पृथ्वी गोल असते.
हा. हा बोला.
बाई, पृथ्वी फुगीर आणि चपटी असती.
बाई मी पृथ्वी अंडाकृती असती.
बरं, ठीक आहे. आता ही आकृती काढून घ्या. ए, मारामारी नाही करायची. आकृती काढून घ्या बरं. बरं, आता सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आपल्या पृथ्वीवर ना वेगवेगळे घटक आहेत, जसं की पृथ्वीवर पाणी आहे, पृथ्वीवर जमीन आहे, पृथ्वीवर समुद्र आहे, प्राणी आहे, असं भरपूर काय काय आहे पृथ्वीवर. चला आता आकृती पण काढून घ्या तुम्ही.
बाई बाई, तास संपला.
ठीक आहे, संपला आजचा तास, आपण पुढच्या तासाला भेटूया.
ओके बाई.
बरं बाई.
मुलांना मुलांना इकडे या पटकन, इकडे या मुलांना, चला पटकन इकडे या. आज तुम्हाला माहिती का आपल्या शाळेत कोण येणार आहे?
कोण येणार सर?
आपल्या शाळेत आज दोन नवीन शेजारच्या गावचे छोटे विद्यार्थी येणार आहेत. आपल्याला त्यांचं स्वागत करायचं आहे. पटकन वर्गामध्ये बसून घ्या, चला बरं लवकर.
पोरांना चला, आपल्याला जायचंय शाळेत.
आवरलंय आमचं बाबा.
होय, होय.
जायचंय का? नाही नाही, सगळं आवरलंय. हा घेतो घेतो, चाल ना. तू वह्या घेतलं ना?
नमस्कार नमस्कार, तुमचं सर्वांचं आमच्या महाविद्यालयामध्ये खूप खूप स्वागत आहे. मुलांना या बसा, मुलांमध्ये या बसा.
हो हो.
राम राम.
तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या मुलांचं संपूर्ण शिक्षण व्यवस्थित होईल. खाण्याची राहण्याची संपूर्ण जबाबदारी आमच्यावर आहे. मी माझ्या मुलाप्रमाणे तुमच्या मुलांना वाढवेन.
शिकेल ना ते चांगलं?
नक्कीच दादा, तुम्ही निश्चिंत राहा. ताई तुम्ही पण.
भाऊ, आमची काळजीच मिटली मुलांची.
काहीच काळजी करू नका तुम्ही, निश्चिंत राहा.
होय, येतो हा आम्ही. आमची पोरांची काळजी घेतो.
नक्कीच नक्कीच.
होय होय होय.
तर मुलांना बघा, आज आपल्या महाविद्यालयामध्ये दोन नवीन विद्यार्थी आलेले आहेत. बेटा तुझं नाव सांग.
माझं नाव पंकज.
आणि दीदी तुझं नाव?
माझं नाव ऋतुजा.
हा, बघू शकता पंकज आणि ऋतुजा हे दोन आपल्याला मित्र भेटलेले आहेत. ते आपले मित्र आहेत ना?
हो.
हो, मित्राप्रमाणे त्यांची काळजी करायची. आणि बघा, महत्वाचं म्हणजे आपल्या कॉलेजमध्ये होणाऱ्या विविध जे कार्यक्रम आहेत, सांस्कृतिक असतील किंवा क्रीडा क्षेत्रातील असेल, त्याची माहिती, संपूर्ण माहिती तुम्ही त्यांना द्यायची आहे. आणि संपूर्ण महत्वाचं म्हणजे कमवा आणि शिका जी योजना आहे, त्या योजनेत देखील आपल्याला त्यांना सहभागी करून घ्यायचं आहे.
सर सर कमवा आणि शिकवा म्हणजे काय हो?
कमवा आणि शिका ही अशी योजना आहे बेटा, त्या योजनेमध्ये विद्यार्थी आपल्या महाविद्यालयाच्या परिसरामध्ये काम करतो, ऑफिस वर्क असेल किंवा नर्सरीचं काम असेल, त्यामधून महाविद्यालय काही त्यांना पैसे देतात आणि त्यातून तो विद्यार्थी त्याचं उदरभरण करत असतो.
मी आणि माझी दीदी पण भाग घेऊ शकतोय का?
हो बाळा, नक्कीच तू आणि तुझी दिदी त्यात भाग घेऊ शकते. बरं, आता जाऊ शकता तुम्ही. हां.
हो हो. हॅलो.
तुझं नाव काय?
जाऊ दे जाऊ दे.
मला भाषण करायला आवडतं.
एवढं होतच राहतं. चला आपण त्यांच्याकडे खेळूया.
आपण कबड्डी
चल चल चल, मी येतो का?
चालेल. माझं नाव ऋतुजा. मी जाता जाता एवढंच सांगेन की संघर्ष करा, संघर्ष केल्यानंतर फळ चांगलंच मिळतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुलांनो चला या, आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे ना?
ही मॅडम ओरडताय.
आलो आलो बाई. व्यवस्थित बसून घ्या सगळ्यांनी. आपले भाऊराव पाटील गुरुजी येतात, सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. मुलांनो, आपण काही दिवसापूर्वी आपल्या महाविद्यालयात जी राज्यस्तरीय स्पर्धा घेतली होती त्याचा आपण आज निकाल जाहीर करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या होत्या, जसं वक्तृत्व स्पर्धा होती किंवा क्रीडा स्पर्धा होत्या, त्याचा आपण आता क्रमांक जाहीर करणार आहोत. आपली आपली जी वक्तृत्व स्पर्धा झाली होती त्यामध्ये आपल्या ऋतुजाला प्रथम क्रमांक मिळाला. विनंती करते की त्यांनी तिचा सत्कार करा. त्याच्यानंतर आपल्या महाविद्यालयामध्ये जी क्रीडा स्पर्धा झाली होती त्यामध्ये पंकजलाही प्रथम क्रमांक प्राप्त झालाय.
हो बाय.
त्यांनी त्याचाही सत्कार करावा.
छान छान.
सगळ्यांना ज्यांना पारितोषिकं मिळाले त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि ज्यांना यावेळी नाही पारितोषिक मिळालंय त्यांनी पुढच्या वेळी आणखी मेहनत करा, तुम्हाला नक्की पारितोषिक मिळेल. ठीक आहे, आता आपला आजचा कार्यक्रम इथे संपला.
नमस्कार पुन्हा एकदा सगळ्यांचं. आपण या दुसऱ्या सीन मध्ये पाहिलं असेल काय घडलं ते. जे मुलं पहिल्या सीन मध्ये एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये होते, आज तेच महाविद्यालयामध्ये येऊन शिक्षण घेऊ लागले, कमवशिकाच्या माध्यमातून विविध ऍक्टिव्हिटीज करू लागले. आपण वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धा पाहिल्या, विविध क्रीडा स्पर्धा पाहिल्या. जो विद्यार्थी शेतामध्ये काम करत होता, जो शेतामध्ये राबत होता आणि ज्याच्याकडे पैसे नव्हते, आज तेच कर्मवीर भाऊराव पाटलांच्यामुळे ते आज शाळेमध्ये आले, त्यांच्या रयत शिक्षणमध्ये शिक्षण घेऊ लागले आणि त्याच्या माध्यमातून विविध ऍक्टिव्हिटीज करू लागले आणि त्यांचे आज पहिले नंबर येऊ लागले आणि त्यांना वेगवेगळे पुरस्कार देखील या ठिकाणी मिळू लागले. पण आज आपण पहिला दुसरा सीन या ठिकाणी पाहिला, पण आज आपण तिसरा सीन आणि तो पण थोडक्यात या ठिकाणी आपण पाहणार आहोत.
तो सीन आहे पन्नास वर्षांनंतरचा. चला तर मग पाहूया पन्नास वर्षांनंतर काय घडतं ते. नमस्कार नमस्कार नमस्कार. आज आपल्या व्यासपीठावर या ठिकाणी सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. जे मान्यवर कधी काळी एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये होते, ज्यांना दोन वेळेचं जेवण देखील मिळत नव्हतं, आज तेच मान्यवर कर्मवीर भाऊराव पाटील रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेऊन आणि वेगवेगळ्या पदावर आज गेले आहेत. तेच आज आपल्या या व्यासपीठावर उपलब्ध आहेत, व्यासपीठावर हजर आहेत. तर प्रामुख्याने त्या सगळ्या मान्यवरांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आजचे आपले प्रमुख पाहुणे, जे पहिल्या सीनमध्ये आपण पाहिले एक सर्वसामान्य कुटुंब होतं, त्यातील ती एक मुलगी होती. तीच मुलगी आज कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या माध्यमातून शिक्षण घेतलं आणि आज तीच मुलगी त्या रयत शिक्षण संस्थेची प्राचार्य आहे. तर चला मी त्या प्राचार्य मॅडमला या ठिकाणी बोलवतो की नमस्कार माननीय सरगम उघडे मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आणि आपले मार्गदर्शन या ठिकाणी आम्हा विद्यार्थ्यांना करायचं.
नमस्कार, मला इथं बोलवल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. सर्वप्रथम मी माझे कर्मवीर भाऊराव पाटील गुरुजी यांना नमस्कार करेल की ज्यांनी मला ग माझी परिस्थिती नसताना सुद्धा या शिक्षण रयत शिक्षण संस्थेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. कमवा व शिका या योजनेतून मला त्यांनी शिकवलं. कष्ट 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 कर्मवीरांचे कर्मवीरांचे मार्गदर्शन, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा, स्पर्धा परीक्षांबरोबरच स्वर्ण पदक ते क प्राचार्यपर्यंतचा प्रवास. आज मी त्याच त्याच रयत शिक्षण संस्थेची प्राचार्य आहे. मला सांगताना अभिमान वाटतो. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे.
धन्यवाद मॅडम. नक्कीच तुमची जी यशोगाथा आहे ती आम्हा सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारी आहे. यासोबत आजचे दुसरे प्रमुख पाहुणे जे क्रीडा क्षेत्रामध्ये आपल्या देशाचं नेतृत्व करत आहे, कधी काळी त्यांचीही परिस्थिती नव्हती पण आज तेच या कर्मवीर भाऊराव पाटील या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेऊन आज ते देशाचं नेतृत्व क्रीडा क्षेत्रामध्ये करत आहे. असे आजचे आपले प्रमुख पाहुणे माननीय अनिरुद्ध सर यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. मीही एका सामान्य कुटुंबातून आलेलो आहे, पण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. पहिल्यांदी गोष्ट म्हणजे मला कमवा आणि शिका या योजनेची माहिती झाली. आम्ही दारिद्र्यातून शिक्षण कसं घेतलं, म्हणजे कमवा आणि शिकवा या गोष्टीमुळे खूप शिक्षण घेण्यासाठी फायदा झाला. आणि मी एक तुम्हाला एकच गोष्ट सांगाल, आपला जर मार्गदर्शक चांगला असेल तर आपण कोणतीही गोष्ट करू शकतोय. त्यामुळे तुम्ही मार्गदर्शक चांगला निवडा आणि तुमचे सगळे स्वप्न साकार करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद अनिरुद्ध.
या दोन्ही प्रमुख पाहुण्यांचा कष्ट, संघर्ष, दारिद्र्य, शिक्षण आणि आज आज ते ज्या पदावर आहेत असं सगळा संघर्ष त्यांचा काळ आपण या ठिकाणी पाहिला आहे. नक्कीच कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जे काही शिक्षण दिलं आणि सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना आज रयत शिक्षण संस्थे माध्यमातून शिक्षण दिलं आणि त्याच रयत शिक्षण संस्थेमध्ये ते प्राचार्य पदापर्यंत आहेत आणि आपल्या या व्यासपीठावर सगळे जे मान्यवर आहेत ते विविध प्राचार्य असतील, बचत गट चे अध्यक्ष महिला असतील किंवा आज त्याच कॉलेजच्या प्राध्यापिका म्हणून काम पाहत असे आमचे सगळे मान्यवर, या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आमचं पथनाट्याचं जो काही आमचा हेतू आहे तो या ठिकाणी आम्ही संपला असं जाहीर करतो.